नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण नेहमीच कोणतं रत्न आपण खरेदी केल्यानंतर ते आपल्याला लाभतंय का आणि आपण ते वापरलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल का असा विचार करतो आणि हा सकारात्मक विचार आहे. याचं कारण असं की मी प्रत्येक व्हिडिओत एक गोष्ट बोलतोय बघा. आपण समजा 1 लाख रुपयाचं सोनं विकत घेतलं आणि आपल्याला नको असेल म्हणून आपण ते 15 दिवसांनी विकलं तर 5% घट होईल आणि आपल्याला सगळे पैसे परत मिळतील. म्हणजे 1 लाख रुपयाचं सोनं आपण काय त्याचा एखादा दागिना घडवला आणि तो विकला तर त्याचे निदान आपल्याला 90,000 रुपये तरी पक्के मिळणार आहेत. हे सत्य आहे. तसं रत्नाबाबत नाही आहे. याचं कारण असं की 1 लाख रुपयाचं तुम्ही एखादं रत्न घेतलं आणि तुम्हाला नको असेल मग ते दुसऱ्या दिवसापासून 5 वर्षापर्यंत 10 वर्षापर्यंत केव्हाही त्याला कालाचा कुठेही संबंध नाही आहे. नको असेल आणि तुम्ही ते काढलं मग ते तुम्हाला कंटाळा आला असेल किंवा लाभलं नाही किंवा तुमचा समज झाला की आपल्याला गरज नाही आहे आणि तुम्ही ते बाजूला केलं तर त्याची किंमत 1 रुपया 2 रुपये सुद्धा नाही आहे. म्हणजे टोटल इन्व्हेस्टमेंट आपली वेस्ट आहे. मग आपली जर टोटल इन्व्हेस्टमेंट वेस्ट होत असेल, घेताना भले तुम्ही 1 लाख रुपयाला 10,000 रुपयाला 20,000 रुपयाला घेतलेलं रत्न असेल पण तुमच्या कामाचं नाही म्हटल्यानंतर बाजारात त्याला 1 रुपयाला सुद्धा किंमत असणार नाही, मागणीच नाही आहे. म्हणजे त्याची मूल्य शून्य होणार आहे. रद्दीला सुद्धा मूल्य असतं. मग असं असताना आपण गुंतवणूक करताना फार विचार करावा हा त्यामधला हेतू आहे. बघूया. हे असं सांगण्याचं कारण असं की सगळ्या रत्नामध्ये हिरा हे सर्वात महाग रत्न आहे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यातलं नाही आहे. मग आपण त्याला पर्याय वगैरे वापरतो, जरी वापरले तरीसुद्धा त्याला आपण पैसे मोजतो आणि ते मूल्य आपलं वाया जाता कामा नये. असा जर विचार केला असेल तर आपण ते रत्न आपल्याला लाभतं का हा 4 वेळा विचार करायचा आणि मग घ्यायचं. कारण नुसतं रत्न नाही आहे, त्यासोबत आपल्या भावना त्याच्याबरोबर जोडलेल्या आहेत आणि म्हणून आपण विचार करणार आहोत. आता इथं आपण आज विचार करणार आहे तो म्हणजे कुठला, तर तूळ राशीचा स्वामी शुक्र आणि या शुक्राचं रत्न हिरा. हे तूळ राशीत असं का सांगितलेलं आहे, तर शुक्र हा 2 राशींचा अधिपती आहे, एक वृषभ आणि 2 तूळ. म्हणजे वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा हिरा दिला जातो आणि तूळ राशीच्या लोकांना सुद्धा हिरा सुचवला किंवा दिला जातो. मग ह्या दोघांनाही तो फायदेशीर आहे का, आपण विचार करायचा, आपण कोणत्या स्टेजमध्ये घेत आहोत, आपलं आत्ताचं वय काय, आपल्या कारणांसाठी आपण कुठल्या तरी घेतला तर आपल्या या वयात आपली महादशा कोणती सुरू आहे आणि आपण घेतलेला हिरा आपल्याला लाभेल काय. जर तो लाभला नाही तर झालेला तोटा आपण सहन करू शकतो, पण खरेदी करताना घेतलेला आपण दिलेला मोबदला आणि नंतर तो नको असेल तर आपण तो जर विकला तर त्याचं रुपयासुद्धा मूल्य असणार नाही. म्हणून तो 10 वेळा विचार करायचा आहे. मग दोन्हीचा जरी स्वामी शुक्र असला, म्हणजे वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र हे जरी दोन्ही शुक्र शुक्र असले तरी सुद्धा दोन राशींमधली नक्षत्र वेगवेगळे आहेत. प्रत्येक नक्षत्राचे स्वामी वेगळे आहेत, प्रत्येक नक्षत्राची महादशा, म्हणजे हे सगळं मोठं विचित्र प्रकरण आहे आणि याचा अभ्यासच करायला पाहिजे. प्रत्येकाला शुक्र लाभतो तशातला भाग कधी असत नाही. म्हणून आपण आज बघणार आहोत की या तूळ राशीत हा जो शुक्र आहे त्याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि आपल्याला तो लाभेल काय, हे तुम्ही सुद्धा तुमच्या राशीनुसार तुमच्या नक्षत्रानुसार तुम्ही बघू शकता. बघूया आपण हा डायमंड हा या तूळ राशीमध्ये आपल्याला घ्यायला सांगितला तर आपण पहिल्यांदा विचार करायचा की ह्या तूळ राशीमध्ये 3 नक्षत्र येतात. एक म्हणजे चित्रा, हे अर्ध 50% या राशीला, 50% मागच्या कन्या राशीला वाटलं गेले. त्यानंतरचं नक्षत्र आहे स्वाती, हे पूर्ण नक्षत्र तूळ राशीमध्ये येतं. आणि त्यानंतरचं नक्षत्र येतं विशाखा, हे 75% नक्षत्र जे आहे हे ह्या तूळ राशीमध्ये आहे आणि 25% नक्षत्र हे पुढच्या म्हणजे याच्या पुढची रास वृश्चिक रास त्याला गेलेलं आहे. मग आता ह्या राशीमध्ये ही 3 नक्षत्र आहेत. ह्या 3 नक्षत्रांचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. स्वाती नक्षत्र 100% आहे, चित्रा नक्षत्र 50% आहे आणि विशाखा नक्षत्र 75% आहे. मग ह्या ह्या नक्षत्रांची वेगवेगळी दशा असणार आहे आणि त्यात घेणाऱ्याचं प्रत्येकाचं वय वेगवेगळं असणार आहे. एकाच व्यक्तीला त्याच्या प्रत्येक वेळच्या वयानुसार आपण विचार केला तर कुठल्या कुठल्या ग्रहांची महादशा सुरू असते आणि मग त्या महादशेमध्ये त्यानं केलेलं काम जे असतं त्याचे फायदे किंवा तोटे हे त्याच्यावरती अवलंबून असतात. म्हणून आपण बघणार आहोत, जेव्हा जन्मलग्न कुंडलीमध्ये शुक्राचं स्थान अनिष्ट असतं, तो कुठेतरी अनिष्ट जागी आहे, तुम्हाला काहीतरी त्रास आहे, तेव्हा तुम्हाला ज्योतिषी किंवा हे रत्नपारखी किंवा तुमचे कोण साधारणपणे ज्यांना तुमच्याबद्दल चांगलं वाटतं असे तुम्हाला एखादं रत्न सुचवतात, मग आपण ते रत्न घेतो. मग ते केव्हा काही घेतो, आपल्याला काही आपल्याला दोष जाणवतात तेव्हा आपण हे रत्न वापरल्यानंतर आपल्याला बरं वाटेल असा आपला छान मोठा समज तयार होतो. मग ते सगळे त्रास कमी करण्यासाठी आपण हिरा रत्न वापरतो.
हे अतिशय महाग आहे, त्यामुळं खूप वेळा याचा विचार करायचा. हे हिरारत्न आपल्याला सोन्यात बसवायचं आहे. मग आज सोनं तरी स्वस्त आहे का? पण हेही अवघड आहे. मग हे महाग असलेलं रत्न खूप वेळा स्वस्त आहे म्हणून त्याच्याऐवजी पर्यायी काही रत्नांचा वापर केला जातो. मग पर्यायी रत्न कोणकोणते उपलब्ध आहेत? तर एक पांढरा म्हणजे यामध्ये ओपल नावाचा एक रत्न आहे, त्यानंतर पांढरा नीलम नावाचं एक रत्न आहे, तेही या हिऱ्याला पर्याय म्हणून वापरलं जातं. त्यानंतर व्हाईट सफायर म्हणून आपण त्याला म्हणतो. मोझेनाईट म्हणून एक रत्न आहे, तेही रत्न या हिऱ्याला पर्याय म्हणून वापरलं जातं. किंवा लॅब ग्रीन डायमंड नावाचं एक रत्न आहे, तेही याला पर्याय वापरतात. काही लोकांच्याकडे ते मिळालं नाही तर व्हाईट टोपाज हे रत्न हिऱ्याला पर्याय म्हणून जास्त प्रमाणात वापरलं जातं. आता टोपाज, त्याला आपण पांढरा पुष्कराज या नावानं संबोधतो. मग ही सामान्यांना परवडणारी रत्न आहेत, मग ह्यांनी घ्यावी. 1 लाखाचं घेतलं काय आणि हजाराचं रत्न घेतलं काय, तुम्हाला रिझल्ट बहुतेक सेमच मिळणार आहे. प्रश्न तो नाही आहे, प्रश्न तुमच्या मानसिकतेचा आहे. म्हणजे इथं मानसशास्त्र काम करतं. 30 रुपये किलोवाल्या ज्वारीने देखील पोट भरणार आहे, 70 रुपये किलोवाली ज्वारी आणली तर देखील पोट भरणार आहे. मानसिकता मी काय खाल्लं याच्यावरती अवलंबून असेल तर तुमचं समाधान तिथं निगडीत असतं. म्हणून आपण विचार करतो की आपलं चूक का बरोबर. मग आता प्रश्न आहे, लोकांना हवा असणारी ही आवाक्यात असणारी रत्न आपल्याला मिळतात का? सुख, समृद्धी, ऐश्वर हे कमी झालेला आत्मविश्वास त्यामुळं वाढतोय, त्यामुळं लोक रत्न वापरतायत. सतत जाणवणारा थकवा, काही लोकांना याचा त्रास जाणवतोय, त्यामुळं देखील हे रत्न वापरले जात आहेत. काही लोकांना ताणतणाव आहेत सततपणे, मग त्या तणावापासून कमी व्हावं किंवा तणावापासून मुक्ती मिळावी म्हणून लोक वापरतात. काही लोकांना मानसिक क्लेश आहेत, हे क्लेश कमी करण्यासाठी, क्लेशाची भावना कमी करण्यासाठी सुद्धा रत्न वापरले जातात आणि त्याचे त्यांना ते फायदे मिळतात. आता हे कुठलेच फायदे आपण कुठल्याही पॅरामीटरमध्ये मोजू शकत नाही, मोजूच शकत नाही. हे प्रत्येकाला आत्मिक रीतीनं जाणवतात आणि आपण मग त्याचे फायदे तोटे किंवा मला फायदा झाला किंवा नाही किंवा बऱ्यापैकी झाला, थोडा झाला, जास्त झाला, हे आपण सांगतो. हे कुठल्या पॅरामीटरमध्ये मोजता येत नाही. मग आता प्रश्न असा आहे की ह्या प्रत्येकाच्या महादशा कशा आहेत बघूया आपण, आणि मग त्या व्यक्तींना लाभतो का, अशा आपण दोन केसेस अभ्यासणार आहोत. बघूया आता. आता ह्या तूळ राशीमध्ये पहिलं ते म्हणजे काय येणार आहे, चित्रा नक्षत्र. बघा, त्या चित्रा नक्षत्रामध्ये पहिल्यांदा मंगळाची महादशा येते 7 वर्ष, त्यानंतर राहूची महादशा येते 18 वर्ष म्हणजे 25व्या वर्षापर्यंत. गुरुची 16 वर्ष असते 41व्या वर्षापर्यंत. ज्या व्यक्तीचं चित्रा नक्षत्र आहे त्यांच्यासाठी चाललंय. शनीची महादशा 19 वर्ष 60व्या वर्षापर्यंत. 17 वर्ष बुधाची महादशा 77. पुढचं कॅल्क्युलेशन करत नाही आपण, इतक्या पुढं आपण कॅल्क्युलेशन करून त्यांचे रत्न वापरत नाही. एकदाच एखाद्यानं वापरलंच तर कॅल्क्युलेशन समोर आहे. त्यानंतर स्वाती नक्षत्र हे पूर्णपणे ह्या तूळ राशीमध्ये असतं 100%. मग आता ह्यामध्ये काय होतं बघा, राहूची महादशा आहे 18 वर्ष. पहिल्या 18 वर्षापर्यंत राहूच्या महादशेमध्ये काढतो. त्यानंतर गुरुची महादशा 16 वर्ष म्हणजे 34व्या वर्षापर्यंत. त्यानंतर शनीची महादशा 19 वर्ष म्हणजे 53व्या वर्षापर्यंत. त्यानंतर बुधाची महादशा 17 वर्ष म्हणजे 70व्या वर्षापर्यंत. आणि त्यानंतर केतूची महादशा 7 वर्ष 77व्या वर्षापर्यंत आपण ही महादशा बघत असतो. त्याच्या पुढच्याही आहेत, पण आपण तितक्या पुढच्या वयापर्यंत आपण हे विचार करत नाही, आपल्याला गरज आहे का नाही. त्यानंतरचं नक्षत्र आहे विशाखा. आता हे किती आहे? हे फक्त या राशीमध्ये 25% असतं. हे 100% आहे आणि हे 50% आहे. मग हे विशाखा नक्षत्र आहे, त्याच्यामध्ये त्याची पहिली महादशा आहे 16 वर्ष गुरुची. त्यानंतर 19 वर्ष शनीची महादशा म्हणजे वयवर्ष 35 पर्यंत. त्यानंतर बुधाची 17 वर्ष वयवर्ष 52 पर्यंत. त्यानंतर केतूची 7 वर्ष वयवर्ष 59 पर्यंत. त्यानंतर शुक्राची 20 वर्ष म्हणजे 79. त्याच्या पुढे आपण वापरत नाही. कुणी एखाद्याने वापरला असेल तर त्यांनी कॅल्क्युलेशन काढून बघावं. आता प्रश्न असा येतो की आपण ह्या का वापरतो? तर आपल्याला त्याचे काही दोष म्हणजे बहुतांश लोक हे काय करतात, तर तुम्हाला असलेला मानसिक क्लेश, मानसिक त्रास ह्यामध्ये आपण डॉक्टर, औषध पाणी, त्यांचं काय असेल ते सगळं, हा सगळा हिशोब करतोच. तरीसुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला त्याचा गुण येताना दिसत नाही आणि मग सपोर्ट म्हणून आपण ह्या गोष्टी वापरतो. म्हणजे हे सपोर्ट कॉज जर असेल तर त्याचा आपण विचार करत असताना फक्त असं झालंय का एखादा कुठला आजार आहे आणि डॉक्टर वगैरे काही न करता नुसतं रत्न वापरलं, असं कधीच होत नाही. म्हणजे हा सपोर्टेड कॉज आहे, तेही करायचं त्याच्याबरोबर हेही करायचं. मग असं जर असेल तर या रत्नाचा आपल्याला उपयोग होतोय का बघूया आपण. आता ह्या रत्नाचा उपयोग झालाय का नाही अशा काही लोकांचा आपण अभ्यास केला आणि त्या अभ्यासामध्ये आपल्याला काय आढळलं बघूया आपण. एक व्यक्ती आमच्याकडे येते, त्यांचं वय आहे 29 वर्ष, पुरुष आहे. त्यांना इतका मानसिक क्लेश आहे, मग तो घरात पण आहे आणि ऑफिसमध्ये पण आहे. आता घरात कुणामुळं आहे असं म्हणता येत नाही, सगळेजण त्या व्यक्तीला मानसिक क्लेश देतात असं त्यांचं मत आहे. म्हणजे माझं कोणी ऐकत नाही, मी काय म्हणेल त्याच्याबरोबर उलटं करतात, मला त्रास व्हावा अशी भूमिका आहे, असं जर असेल, माझ्यावर संशयाने सगळे बघतात, असं त्यांचं मत आहे, त्यांना असं वाटतंय, हा मला मानसिक क्लेश होतोय घरामध्ये. आणि दुसरं म्हणजे काय, आता ते जिथं नोकरीत आहेत तिथं त्यांची 3 वर्षात 3 वेळा बदली झाली. आता ही त्यांचं मत आहे, मुद्दाम केली. प्रशासन म्हणतं आम्हाला जिथं ह्यांची गरज आहे तिथं आम्ही यांना घेतलं, म्हणजे प्रशासन ह्यांच्यावरती मुद्दाम काही कार्यवाही करतं याच्यातला भाग नसेल, असू शकतो पण नसेल, असला समजा तरी आपण ते सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे ह्यांना वाटतं की मला विनाकारण पनिशमेंट म्हणून मधला बदल्या करतात, पण ही वस्तुस्थिती खरी आहे. ह्या देशात प्रामाणिक माणसं आहेत, त्यांच्या अशा बदल्या करून त्यांना छळायचं हे थोडंसं षडयंत्र आहे, नाही असं म्हणता येणार नाही, पण आपण त्याला काही करू शकत नाही. मग ह्या सगळ्यामुळं तो माणूस क्लेशात आलेला आहे, तो अडकुंडीला आलेला आहे. आणि मग तो म्हणतोय की आता मी काय करू, आता ह्याला मानसिक विकार तर काही नाही आहे, ह्याला कुठला औषध पाणी नाही आहे, मग आता काय? मग त्याला कोणीतरी सांगितलं एखादं रत्न वापर. मग त्याला सांगितलं की तुझी रास कुठली आहे, तूळ, मग तू हिरा वापर. मग हिऱ्यांची त्याने चौकशी केली, हा हिरा 50,000च्या पुढे किती, ह्या अगदी 3 कॅरेटपर्यंत जर घेतला तर 50, 60, 70 हजार इथून पुढे किमती सांगितल्या. एक तर त्यांना 1,94,000चा सांगितला 3 ग्रॅमचा, 3 कॅरेटचा. मग ते एवढा मोठा खर्च त्याचा असेल आणि 1 लाखाची अंगठी घ्यायची अशी म्हटली, समजा एक 50,000ची, 70,000ची 5 ग्रॅमची, तर 2.5 लाख रुपये खर्चून स्वास्थ्य विकत घ्यायचं का? नाही. मग त्यांनी आमचा सल्ला घेतला. मग त्यावेळेला मी त्यांचा अभ्यास केला. ह्या अभ्यासामध्ये मला काय दिसलं बघा, ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय आहे हे आम्ही बघायसाठी आम्ही याची कुंडली तयार केली. आणि मग माझ्या लक्षात आलं की ह्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये 29व्या वर्षी ह्याला जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी ह्याला अंगठी घ्यायची आहे, फायदा होईल का तोटा होईल, घ्यावी का नको, हा विचार केला. त्याचं जर चित्रा नक्षत्र असेल जन्माचं तर त्यांची महादशा आहे गुरुची. जर त्यांचं स्वाती नक्षत्र असेल तर त्याची महादशा आहे गुरुचीच. म्हणजे बघा इथं चित्रा नक्षत्र असेल तर 29व्या वर्षी 25च्या पुढे 41 पर्यंत गुरुची. जर त्यांचं स्वाती नक्षत्र असेल तर 18च्या पुढे 34 पर्यंत वय वर्ष 29ला गुरुचीच महादशा आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर जर त्यांची नक्षत्र विशाखा असेल तर त्यांची महादशा शनीची आहे, कारण 16 वर्षानंतर 19 म्हणजे 35व्या वर्षापर्यंत म्हणजे 29व्या वर्षी त्यांची महादशा आहे शनीची. आता तिन्हींचा पण आपण अभ्यास केला तर लक्षात येतं चित्रा नक्षत्र हे हा जो हिरा घेणार तो शुक्र आहे तूळ राशीचा स्वामी, त्याचा कोण आहे? गुरु हा समग्र आहे.
हा पण गुरुच आहे, तो पण समग्र आहे. परंतु शनीचा जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा शुक्राचा शनी मित्र आहे. मग शुक्राचा जर शनी मित्र असेल तर आपण डायग्नोसिस करू शकतो. जर चित्रा नक्षत्र असेल तर समग्र आहे, फारसा फायदा होणार नाही, म्हणजे इन्व्हेस्टमेंट जी आहे ती ब्लॉक होईल, काय उपयोग होईल असं नाही. स्वाती नक्षत्र आहे ते पण समग्र आहे, त्याचा फारसा उपयोग होणार नाही. जर त्यांचं नक्षत्र विशाखा असेल तर त्यांना त्याचा बरोबर फायदा होईल. पण जेव्हा आम्ही त्यांची कुंडली काढून बघितली तेव्हा असं लक्षात आलं की त्यांचं नक्षत्र होतं चित्रा. मुळात चित्रा नक्षत्र हे द्विधा मनस्थितीचं आहे. माणूस डिसिजन घेऊ शकत नाही, डिसिजन मेकर नसतो तो. कारण निम्म नक्षत्र हे तूळ राशीला आणि निम्म नक्षत्र हे जे आहे ते कन्या राशीला वाटलं गेलेलं आहे. म्हणजे अर्धा त्यातला भाग आहे तो बुधाच्या अंमलाखाली आणि अर्धा भाग आहे तो शुक्राच्या अंमलाखाली येतो. मग निर्णय घेताना बुधानं म्हणजे बौद्धिकदृष्ट्या घ्यायचे का आपण विचार न करता शुक्राच्या अंमलाखाली घ्यायचे असा विचार होतो आणि मग ह्या व्यक्तीला निर्णय घेणं अवघड जातं. म्हणून त्यांनी आपल्याकडे आले होते. त्यांचं जे नक्षत्र चित्रा, चित्रा नक्षत्राला फारसा फायदा होणार नाही आणि त्यामध्ये त्यांचा शुक्र जो आहे तो अष्टमात आहे, तो नीचेच आहे. म्हणल्यानंतर तर 100% याचा फायदा होण्याची शक्यता नाही आहे. म्हणल्यानंतर त्यांना सल्ला दिला, तुम्ही रत्न वापरण्यापेक्षा आणि एवढा खर्च करण्यापेक्षा तुमच्या पत्रिकेमध्ये जो दोष आहे तो म्हणजे चित्रा नक्षत्राची शांती करणे एक, आणि द्विधा मनस्थिती हे तुमचं स्थायी स्वभाव आहे. मग तुम्ही द्विधा मनस्थितीमध्ये तुमचा निर्णय होऊ शकत नसेल तर तुम्हाला एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर त्या त्या क्षेत्रातला एखादा एक्सपर्ट माणूस बघा आणि एक किंवा एकापेक्षा दोन माणसं बघा आणि त्यांचा सल्ला घ्या आणि त्यांचा सल्ला घेतल्यानंतर तुम्हाला कोणती गोष्ट त्यातली योग्य वाटते बघा आणि मग तुम्ही निर्णय घ्या. साधा सोपा मार्ग की ज्या मार्गामुळे आपल्याला मानसिक क्लेश होणार नाही, ज्या मार्गामुळे आपलं आर्थिक शोषण होणार नाही, ज्या मार्गामुळे आपण खर्च केल्यानंतर आपल्याला पश्चाताप होणार नाही, ह्या गोष्टीमुळे माणूस अधिक आनंदी होऊ शकतो. म्हणून त्यांना सल्ला दिला. त्याने चित्रा नक्षत्राची शांती केली आणि त्यांचा निम्मा गुण त्यांना छानपैकी लागू झाला आणि त्यांचा क्लेश कमी झाला. हे त्यांनी 2 महिन्यानंतर मला येऊन सांगितलं की माझा क्लेश कमी झाला, घरातला त्रास माझा एकदम कमी वाटायला लागलेला आहे मला, आणि माझ्या बदलीच्या ऐवजी आमच्या साहेबांचीच बदली झाली, त्यामुळे आता माझी बदली होणार नाही, आता हे मला क्लिअर कट झालं. म्हणल्यानंतर एक साधी गोष्ट होती, 5-6 हजार रुपयाची शांती करणं, त्यापेक्षा 2 लाख रुपयाचा हिरा घेणं आणि तो वापरणं आणि त्याचे रिझल्ट्स बघणं, ह्या दोन्ही गोष्टी तुलनात्मकदृष्ट्या त्यांना लोकांना योग्य सल्ला देणं हे आपली जबाबदारी ठरते. त्यामुळं आपण त्यांचा अभ्यास करावा आणि मग निर्णय घ्यावा, हे योग्य आणि संयुक्तिक ठरेल. त्याचप्रमाणे दुसरी एक व्यक्ती आहे, वय वर्ष 52, त्या व्यक्तीचा पण असाच प्रश्न होता. वय वर्ष 52 असलेला हा पुरुष हा एकतर व्यावसायिक आहे, एका मोठ्या व्यवसायात काम करतोय, स्वतःचा व्यवसाय, 3 जागी त्याची छानपैकी मोठी दुकान आहेत आणि नुसती दुकानं नाहीत तर ह्याचा राजकारणामध्ये सगळ्या लोकांशी हात आहे, हस्तक्षेप आहे. हा राजकारणी माणूस आहे, हा राजकारण करत नाही पण राजकारण्यांना धरून असल्यामुळे ह्याची कामं झटा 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 सगळे होतात. हा राजकारणीच, पण दाखवत नाही मी राजकारणात, कधी कुठं निवडणुकीला उभा राहत नाही, पण सगळेच्या सगळे नेते ह्यांच्या पाठीशी असतात. का? त्याची कारण आहेत तशी. त्यामुळं हा ह्या लोकांना सगळ्या मोठीच धरून असेल तर हा खरा राजकारणी जो दिसत नाही तो, आणि व्यावसायिक अशी दोन्ही गट आहेत. कारण त्यांचं राजकारणी घराणं आहे, त्यांच्या घराण्यात राजकारणाचा वारसा आहे. हा नाही आहे राजकारणात, पण घराणं जे आहे ते राजकारणी वारशाचं आहे. घराण्यात कोण ना कोणतरी सारखं राजकारणामध्ये पुढं आहे, हा नाही आहे, हा व्यवसायामध्ये पडला. मग ह्याचा काय झाला, ह्याला मानसिक क्लेशानं त्रस्त झाला आहे, एक आर्थिकदृष्ट्या डबघाईला आला आणि दोन सामाजिक प्रतिष्ठा जी आहे तिला शिंतोडे उडू लागले आणि लोक त्याला त्रास देऊ लागले. जे राजकारणी याचा शब्द झेलत असत ते राजकारणी याला मान देत नसत. असं जर व्हायला लागलं असेल तर आपली पिछाट व्हायला लागलेली आहे म्हटल्यानंतर ह्याला पर्याय काही नाही आहे, ह्याला औषध नाही, ह्याला मानसिक डॉक्टर काय करू शकणार नाही. म्हटल्यानंतर ह्याची चिडचिड वाढली, हा हळूहळू व्यसनाधीनतेकडे चालला. असं जेव्हा व्हायला लागलं तेव्हा त्याला सल्ला दिला गेला की तुम्ही एक तुमची रास कुठली आहे, तूळ, मग तुम्ही एखादा हिरा वापरा. मग ह्याला हिरा वापरणं फार सोपं होतं, 2 लाख रुपये सहज गुंतवणूक करणारा माणूस, पण आत्ता तो आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेला आहे, म्हणून त्यानं सल्ला घेतला. मग आम्ही त्याचा विचार केला की याचं काय चाललेलं आहे. आत्ता आपण बघितलं तसं तर चित्रा नक्षत्र बघितलं तर वय वर्षे 52व्या वर्षी याला म्हणजे 41च्या पुढे आणि 60व्या वर्षी याला शनीची महादशा चालू आहे. स्वाती नक्षत्र असेल त्याचं तर त्याचे वय आहे 52, 34च्या पुढे आणि 53 पर्यंत याला परत शनीची महादशा चालू आहे. म्हणजे जर चित्रा नक्षत्र असेल तरी सुद्धा शनीची महादशा आहे, स्वाती नक्षत्र असेल तरी सुद्धा शनीची महादशा आहे. पण जर याचं नक्षत्र विशाखा असेल तर याला बुधाची 17 वर्षे महादशा आहे 52व्या वर्षीपर्यंत. म्हणजे बौद्धिकदृष्ट्या हा आपला जो स्वतःचा शहाणपणा किंवा अनुभव हा वापरतोय, परंतु त्यात त्याला अपयश यायला लागलेलं आहे. मग अशा स्वरूपाचं जर असेल तर त्याचं काय करायचं? मग आम्ही विचार केला, चित्रा नक्षत्र असेल तर दशा आहे शनीची, स्वाती नक्षत्र असेल तर दशा आहे शनीची. आता शनी हे दोन्हीकडे पण आहेत, ते आहे शुक्राचे मित्र. आणि तिसरा राहिला प्रश्न तो बुधाचा. आता बुधाचा आपण विचार केला तर बुध सुद्धा या शुक्राचा मित्र आहे. म्हणजे तिन्हीपैकी कोणतंही नक्षत्र त्याचं असेल, चित्रा, स्वाती किंवा विशाखा, तर तिन्हीचेही स्वामी म्हणजे आत्ता जी महादशा चालू आहे ती त्याचे मित्र आहेत त्याचे त्या राशी स्वामीचे. म्हटल्यानंतर कुठलंही नक्षत्र असेल तर त्याचा त्याला 100% फायदा होणार आहे.
परंतु घ्यावं का नाही असा जर विचार केला तर आम्ही त्याला सांगितलं की तू तिन्ही मित्र आहेत, तू कुठलाही घे. तर आम्ही बघितलं तेव्हा त्याचं चित्रा नक्षत्र आणि चौथा चरण होता. आता चित्रा नक्षत्र चौथा चरण आहे म्हटल्यानंतर ह्याच्या तूळ राशीत याला शुक्र म्हणजे शुक्राचं जे काय रत्न आहे हिरा, तो घेतला तर त्याला फायदा होईल. पण तो म्हणला आर्थिकदृष्ट्या मी अडचणीत आहे. मग आर्थिकदृष्ट्या अडचणीत असेल तर त्यानं काय केलं, मला इतका महाग खडा घेणं आज तरी अवघड आहे आणि उधार घेऊन तो वापरत राहिलो तर पैसे फेडत राहणं हा सगळा प्रकार मला जमणार नाही. म्हणल्यानंतर मग त्यांनी काय केलं, त्यातला साधा म्हणजे ज्या स्टोनचा किंवा खड्याचा आपण वापर केल्यानंतर आपल्याला फायदा तोच मिळेल परंतु आपल्याला फार त्रास होणार नाही म्हटल्यावर त्यांनी व्हाईट टोपाज म्हणजे पांढरा पुष्कराज वापरला आणि चांदीमध्ये बसवला. आर्थिकदृष्ट्या परवडलं पाहिजे आणि हे थोड्याशा पैशात कमी बसलं त्याच्या बजेटमध्ये आणि त्यांनी तो वापरला, त्याचाही त्याला फायदा झाला. पण त्याला अधिक फायदा पाहिजे असेल तर मग आम्ही त्याला शांती करायला सांगितली, ती म्हणजे काय, चित्रा नक्षत्राची शांती करा. आणि त्याला सततपणे हा प्रकार होत होता, त्याला आपण विष्टीकरण म्हणतो. विष्टीकरण ही एक मनोविकृती आहे. विष्टीकरण ही एक मनोविकृती आहे. धर्मशास्त्रामध्ये विष्टीकरणावर कोणतंही शुभ काम करण्याचे नाही असं सांगितलेलं आहे, त्याचं फळ चांगलं मिळत नाहीये. मग या प्रकारे जर असेल तर विष्टीकरणाची आणि चित्रा नक्षत्राची शांती सांगितली, ह्या साहेबांनी तीही केली आणि पुढे सहा महिन्याच्या दरम्यान त्यांना एवढा चांगला त्याचा फायदा झाला की त्यांच्या व्यवसायामध्ये पुन्हा त्याला चांगली गती प्राप्त झाली, व्यवसाय चांगला भरभराटीला आला आणि त्या ज्या राजकारणी मंडळींच्याकडून त्याची साधारणपणे हेटाळणी होत होती, त्याला फारशी किंमत देत नव्हते, ते सगळे पुन्हा त्याला विचारू लागले आणि त्याच्या मागे येऊ लागले. परिणाम काय झाला, एक तर त्याच्या शांतीमुळं झाला असेल किंवा त्यानं वापरलेल्या या रत्नामुळं असेल, पण त्याचा निश्चितपणे फायदा झाला. म्हणून फायदा होतोय का नाही या गोष्टी जर बघितल्या तर मला वाटतं की आपला श्रम, पैसा, मानसिकता ह्या सगळ्या गोष्टी आपण सांभाळू शकतो. प्रयत्न करा की तुम्हाला तो लाभतोय का नाही हे बघा, आणि जर लाभत नसेल तर थांबा, लाभत असेल तर साधारणपणे तो चांगला वापरायला हरकत नाही. ज्याची ऐपत आहे त्याने 2 लाखासुद्धा वापरला तरी चालेल, पण कर्ज काढून हे जर वापरत राहिलो आणि जर ते फेडणं शक्य झालं नाही तर आपल्याला त्याचा क्लेश निश्चित होतो. त्यामुळं जरी खूप चांगला असला तरीसुद्धा आपण आपल्याला परवडतोय का ह्या गोष्टी विचारात घेऊनच पुढे जायला पाहिजे. म्हणून विचार करा, हिरा हा शुक्र या ग्रहाचा मस्तपैकी असणारं रत्न किंवा खडा हा तूळ राशीत वापरताना विचार करायचा, वृषभ राशीतसुद्धा वापरताना विचार करायचा. प्रयत्न करा की तुम्हाला सल्ला घेणं हे फार सोपं आहे. आम्ही आपल्याला सल्ला देऊ. आपल्याला कधी गरज भासल्यास आपण आम्हाला व्हॉट्सअपवर ह्या गोष्टी विचारू शकता. आमचा नंबर आहे 9921810380. आपण तुमची रास, नक्षत्र, चरण वगैरे यांचा अभ्यास करून तुम्हाला सल्ला दिला जाईल. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही केव्हा विचारू शकता व्हॉट्सअपला. त्याचे पैसे आपण त्या पद्धतीनं गुगल पेनं पाठवू शकता. तुमच्या सल्ल्यासाठी आम्ही आपल्याला सल्ला देण्यासाठी तयार आहोत. प्रयत्न करा, योग्य सल्ला घ्या, योग्य वापरा, अतिशय आनंद मिळवा आणि जगा उत्तम रीतीने. प्रयत्न करा, का हे आयुष्य पुन्हा नाही, त्यामुळे छान जगायचं एवढं मात्र निश्चितपणे खरं आहे. अशा किंवा अनेक सल्ल्यांसाठी पुन्हा आपण भेटूया. दररोज संध्याकाळी 5 वाजता आमचा एक व्हिडिओ आपल्याकडे प्रकाशित होईल. आमची लिंक आहे ती साधारणपणे आपण जर सबस्क्राईब केली तर तुम्हाला रोजचे व्हिडिओज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये उद्याच्या 5 वाजता. पुन्हा एकदा प्रयत्न करा आणि आमच्याबरोबर जोडले राहा. अभिनंदन.